म्हसळा वृद्ध दाम्पत्याची हत्या प्रकरण. हत्या प्रकरणात धक्कादायक बातमी समोर. पोटच्या पोरांनीच काढला आईबापाचा काटा. दिवट्याचा प्रतापाने म्हसळा हादरला. एरवी शांत समजला जाणारा म्हसळा तालुका खुनाच्या घटनेने हादरला होता. आता या खुनामागचे रहस्य समोर आल्यानंतर सारेच अवाक झाले आहेत. म्हसळा तालुक्यातील मेंदडी येथील वृद्ध दाम्पत्याच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी धक्कादायक बाब समोर आली आहे. त्यांच्या दोन मुलांनीच आपल्या वृद्ध आईवडिलांचा खून केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी नरेश कांबळे व चंद्रकांत कांबळे या दोन्ही मुलांना ताब्यात घेतलं आहे. हे वास्तव समोर आल्यानं म्हसळा तालुक्यात खळबळ उडाली आहे. 2 दिवसांपूर्वी मेंदडी येथील महादेव कांबळे आणि विठाबाई कांबळे या वृद्ध दाम्पत्याचे मृतदेह त्यांच्या घरातच पलंगावर आढळून आले होते. घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर पोलिसांना खुनाचा संशय आला होता. त्या दृष्टीने पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. आजूबाजूच्या नागरिकांकडून यासंदर्भातील माहिती घेतली. म्हसळा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 24 तासात या गुन्ह्याचा तपास केला. आई वडील आपल्याला घरखर्च देत नाहीत, तसेच घरात राहू देत नाहीत, याच्या रागातून दोन्ही मुलांनी आपल्याच आईवडिलांचा काटा काढला. नात्याला काळीमा फासणाऱ्या या दुर्दैवी घटनेने म्हसळा तालुका हादरला आहे.